जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो, आज आहे किती, एकोणतीस तारीख, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज होती निफ्टी फिफ्टीची एक्सपायरी. तुमच्यासमोर निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन आहे. तुम्हाला माहिती असेल की आपण या मार्केट अनालिसिसची सिरीज आपण बनवत आहे, तर तुम्हाला थोडीशी फायदे फायदेशीर व्हावी किंवा मार्केटमधले जे ट्रॅप्स असतात किंवा आणि नंतरनं जे आपण एंट्री एक्झिट असतात, कशा स्ट्रॅटर्जी थ्रू तुम्ही एंट्री घेतली पाहिजे, कशी नाही घेतली पाहिजे, म्हणजे कुठं तुम्ही ओव्हरफ्लोमध्ये जाऊन पैसा इन्व्हेस्ट नाही करायला पाहिजे, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या सिरीजमध्ये सांगतो आहे. तर चालू करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आज आहे निफ्टी फिफ्टीची एक्सपायरी. तर मार्केट ओपन झालं ह्या लेवलला, जिथं की मी तुम्हाला आत्ता ॲरो दाखवलं आहे. तर लेवलला म्हणजे तुम्हाला मी कालच सांगितलं होतं, हे कालचेच आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे दिलेले लेवल्स आहेत ते आपण ऑलरेडी मार्क करून ठेवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मार्केट आज ओपन झालं पंचवीस हजार पस्तीसच्या राऊंड लेवलला आणि एक डोजी कॅन्डल फॉर्म केली. म्हणजे आता दोन तीन दिवसामध्ये market opening candle doji candle देते देत आहे. तुम्ही इथं पण पाहिलं असेल तर इथं पण एक डोजी कॅन्डल टाईपच, म्हणजे ज्या कॅन्डल्सची शॅडो जास्त मोठी आहे तशा शॅडो देत आहे मार्केट. तर इथं दिल्यानंतर ना त्यांनी ब्रेक दिला, म्हणजे काय म्हणतात आपलं ब्रेकआउट दिला. ब्रेकआउट देऊन एक शार्प मुवमेंट दिला, पण इथं डबल अजून त्यांनी ट्रॅप तयार केला. ट्रॅप केल्यावरती आपल्याला इथं कन्फर्मेशन भेटण्यासाठी अशा मार्केटमध्ये स्टार्टिंगला गडबड न करता थोडंसं काळजीपूर्वक राहावं लागतं. आणि नंतरनं तुम्ही पाहिलं असेल तर मार्केटमध्ये जरा पण काय म्हणतात मुवमेंट जरा पण म्हणजे एंट्रीसाठी काही पोझिशन नव्हती. सॉरी, जरा ॲक्च्युली घराच्या बाहेर काम चालू आहे, तर त्यामुळं तिकडला गोंधळ येत असेल ऐकू. तर त्याच्याकडे लक्ष न देता आपण आपल्या आपल्या चार्टकडे किंवा जे तुम्हाला इम्पॉर्टंट वा इम्पॉर्टंट वाटते त्याच्याकडे लक्ष द्या. तर इथं बघितलं असेल तुम्ही तर एक आहेत मुवमेंट्स आहेत इथून आता ह्या लेवलपासून म्हणजे पंचवीस हजार एकोणचाळीसपासून पंचवीस हजार अठ्ठ्याहत्तर ते मार्केट कुठंपर्यंत गेले पंचवीस हजार एकशे बारापर्यंत, म्हणजे जवळजवळ शंभर पॉईंटची एक ऐंशी नऊ सत्तर पॉईंटची मुवमेंट दिलेली आहे. पण एक स्कॅल्परला आपल्याला लागतात पंधरा वीस पॉईंटला इथले मॅक्स, पण तरी पण इथं आपल्याला स्टॉप लॉस लावायचं जागा भेटत नाही आहे. म्हणजे कसं होतं मित्रांनो, असे पण मार्केट येतात की जिथं तुम्हाला स्टॉप लॉस लावता येत नाही. आता तुम्ही जर आता मला स्टॉप लॉस कसा लावता येत नाही, तर हे बघा, तुम्ही जर आता इथं जर एंट्री घेतली असेल, तुम्हाला मला तर नाही वाटत ही एक कन्फर्मेशन आहे काय की एंट्री आहे इथं, की इथं तुम्ही एंट्री घेतली पाहिजे. आणि ह्या ठिकाणी जर तुम्ही हे बघा, इथं एक बुलिश कॅन्डल, एक स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल तुम्हाला दिसलेली आहे, पण ह्याच ठिकाणी जर तुम्ही एंट्री घेतली तर तुमचा स्टॉप लॉस खूप मोठा होऊन जातो ह्या कॅन्डलच्या लोचा. त्यामुळं कधी पण आपला टार्गेट आणि स्टॉप लॉस आपल्या एंट्रीच्या आधी कन्फर्म करूनच एंट्री करावं लागते मित्रांनो. तर तुम्हाला एक मी मस्तपैकी एक एंट्री दाखवतो.
तर एंट्री आहे मित्रांनो, हे बघा ह्या ठिकाणी इथे एक मस्तपैकी एक बेरिश कॅन्डल फॉर्म झाली. बेरिश कॅन्डल फॉर्म झाल्यानंतर ना इथं म्हणजे ह्यालाच म्हणतात बेरिश बिग बार, ठीक आहे. तर ही बिग बार कॅन्डल फॉर्म झाल्यानंतर ना इथं बघितलं असेल तर तुम्ही एक पुल बॅक आला, पुल बॅकला तुम्ही इथं एंट्री करू शकता. हे बघा ही पुल बॅकची कॅन्डल आहे आणि एक शार्प मुवमेंट, म्हणजे एक स्कॅल्परला दोन ते तीन कॅन्डल खूप झाल्या, त्याच्यानुसार तुम्ही एंट्री एक्झिट करू शकता मित्रांनो. तर इथून पण झाल्यानंतर ना तुम्ही इथं पण पाहिलं असेल तर एक इथं नाही मला वाटत, इथं पण बघा एक बिग बार दिला आहे, पण हे बिग बार कुठं आहे, इथून तो रिजेक्शन घेऊ शकतो. त्यामुळं या अशा फोम फो फ्लोमध्ये घुसायचं नाही कधी पण मित्रांनो, ठीक आहे. तर मी म्हणतोय तर तुम्ही अजून तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, हे जे पण बिग बार किंवा जे पण हे होतात स्ट्रॅटर्ज्या फॉर्म होतात ते नाईन एम एम किंवा ते ट्वेंटी एम एमवर फॉर्म होतात, ठीक आहे. कारण त्या ठिकाणी बायर्स आणि सेलर्स असतात. कारण मी तुम्हाला सांगतोय की जे राऊंड लेवल्स आहेत मित्रांनो, की हे बघा आता ह्या गोष्टी तुम्हाला कोण सांगेल नाही सांगेल मला नाही माहिती, पण माझ्या स्ट्रॅटेजीनुसार प्रत्येकाची स्ट्रॅटेजी वेगवेगळी असते. ज्या राऊंड लेवल्स आहेत मित्रांनो त्याच्यावरती कॅन्डल्स फॉर्म होतात, म्हणजे त्याच ठिकाणी सेलर्स आणि बायर्स ॲक्टिव्ह म्हणजेच पोझिशन होल्ड करून बसलेले असतात, जे की फक्त आपल्याला ट्रॅप करायचं बघत असतात. आता स प्रत्येकजण मार्केटमध्ये येतोय म्हणजे प्रॉफिट कमवायलाच येत असतो. तर ह्यानुसार जर तुम्ही पाहिलं असेल तर ह्या फ्लोमध्ये तुम्ही कधीही घुसू नये, कारण ह्याच्यामध्ये मोमेंटम स्कॅल्पिंग करू शकता तुम्ही. मोमेंटम स्कॅल्पिंग म्हणजे काय, दहा प दहा पंधरा पर्सेंट काढले तर तुम्ही आरामात काढू शकता, पण इथं स्टॉप लॉस लावता येत नाही. तुम्हाला फास्ट एक्झिक्युशन स्पीड पाहिजे ह्या ठिकाणी. एक्झिक्युशन स्पीड म्हणजे काय, एंट्री आणि एक्झिट तुमची फास्ट पाहिजे. तुम्हाला जर कन्फर्मेशन वाटतं की बाबा इथं हां मार इथं ब्रेक ब्रेकआउट दिला आहे ह्या लेवलचा, तर तुम्ही पाहिला असेल तर खूप मोठा हा म्हणजे एक झोन आहे, तर त्या झोनचा तुम्हाला ब्रेकआउट दिलेला आहे. तर त्या ब्रेकआउट नंतरनं तुम्ही पाहू शकता तर एंट्री आणि एक्झिट तुम्हाला आधीच लक्ष ठेवावं लागेल की बाबा हा माझा पंधरा पर्सेंट प्रॉफिट झाला, हा माझी एन एंट्री म्हणजे एंट्री इथं झाली, पंधरा पर्सेंट मला प्रॉफिट झाला आणि माझी इथे ते एक्झिट झाली, विषय खल्लास, तिथलं तिथं सगळं संपलं मित्रांनो. तर अशा ह्यालाच म्हणतात मोमेंटम स्कॅल्पिंग. त्याच्यावरती आपण म्हणजे स्कॅल्पिंगचे जे जे टाईप असतात त्याच्यावरती पण आपण व्हिडिओज बनवू हळूहळू. तर तुम्ही इथं पाहाल तर हे बघा इथं एक अजून एक बिग बार तयार झाला आणि मस्त एक शार्प मुवमेंट आली. म्हणजे एक मित्रांनो हे बघा स्कॅल्परसाठी पाच एक दहा पंधरा पर्सेंट खूप असतात, दहा पंधरा पर्सेंट कारण का बरं, कारण त्यांची रिस्क पण मोठी असते, त्यांचं मार्जिन पण मोठं असतं.
तर त्यानुसार जर तुम्ही पाहाल तर ही पण कॅन्डल बघा मित्रांनो कसे ट्रॅप तयार करतात. म्हणजे जे पण ऑपरेटर्स आहेत मार्केटला खूप घाण प्रकारे हँडल करतात. मला नाही वाटत की ह्याच्यानंतरनं कुठं म्हणजे मार्केटमध्ये तुम्हाला एंट्री किंवा एक्झिटची पोझिशन भेटते, पण अशाच ट्रॅपपासून मित्रांनो तुम्हाला वाचावं लागतं. ह्याच्यामध्येच जाऊन जो एक बिगनर आहे, म्हणजे जो नवीन नवीन आलेला आहे मार्केटमध्ये, त्याला काय मार्केटबद्दल तेवढं माहिती नसतं, तो कुणाचे तर चार व्हिडिओ पाहून किंवा कुणाचं तर मोटिवेशनल असं ऐकून घेऊन हे बाबा वाटतं की यार चला चार पैसे कमवू आणि येऊ, पण अशा ट्रॅप्समध्ये तो फसतो. एवढे त्याला काय आता हे बघा, एक बिगनर काय विचार करतो माहिती का, इथं हे बघा आता इथं फोम त्याला दिसतंय इथं की बाबा हां हां चालले चालले कॅन्डल खाली चालले, तो इथं एंट्री घेऊन टाकेल. इथं एंट्री घेतली तो येईल खाली, पण तो अजून वेट करेल. हे बघा इथं लगेच स्टॉप लॉस गेला तो. म्हणजे कसं असतं, त्यांना एंट्री आणि एक्झिट काही माहिती नसतं, ते फ्लो फ्लोमध्ये घुसतात, पण त्यांचे स्टॉप लॉस हिट होऊन जातात. पण आणि स्टॉप लॉस कसे हिट होतात आता हे बघा, एखाद्याने जर विचार केला तर सपोज इथं जर त्यांनी एक एंट्री केली, हां त्याला एवढी भेटली, पण ते प्रॉफिट बुक करत नाही, त्याचा स्टॉप लॉस हिट झाला, तो स्टॉप लॉस हिट म्हणजे झाल्यावरती पण थांबला तर तुम्ही पाहू शकता त्याच्या टार्गेटला गेला परत कुठं ह्याच पोझिशनवरती, तो जर अजून थांबला तर पूर्ण मार्जिन त्याचं पूर्ण गेलं. म्हणजे त्याची जर एंट्री इथं असेल तर बघू शकता पूर्ण त्याचं म्हणजे काय म्हणतो मी, त्याचं पूर्ण मार्जिन आहे पूर्ण साठसपाट होऊन जाईल. त्यामुळं मार्केटमध्ये कधी पण एक खूप काळजीपूर्वक राहून म्हणजे नॉलेज घेऊनच तुम्ही उतरा, हे एवढंच माझी इच्छा आहे. कारण हे माझ्यासोबत झालेलं आहे त्यामुळेच मी तुम्हाला शेअर करतो आहे. कारण हे बघा, मला नाही वाटत की बाबा असं मराठीमध्ये कोणी कोणत्या चॅनलवरती किंवा कुठेही, म्हणजे मला नाही वाटत की बाबा असं सांगत असेल कोणी. म्हणजे आता हे बघा, मला पण माहिती आहे, मी पण यूट्यूबवरूनच शिकलेलो आहे, पण असं नाही सांगत यार की बाबा तुम्ही इथं एंट्री करू नका. फक्त सगळेजण हे सांगतात की यार तुम्ही फक्त इथं एंट्री करा, इथं एक्झिट करा, इथं ब्रेकआउट होईल, इथं ब्रेकडाऊन होईल, ह्या ठिकाणी तुम्ही ट्रेड करू शकता, त्या ठिकाणी तुम्ही ट्रेड काढू शकता, एवढा तुमचा पर्सेंट प्रॉफिट होईल, ही ही स्ट्रॅटर्जी आहे. पण त्या स्ट्रॅटेजीच्या पाठीमागं त्यांनी किती दिवस घासलेले असते ते तुम्हाला माहिती आहे का? ते दहा दहा पंधरा पंधरा वर्ष घालतात. आता एखादी स्ट्रॅटर्जी बिल्ड करायला मित्रांनो वर्षानुवर्ष लागतात, त्यानुसार त्यांना मार्केटचे सगळं नॉलेज हो माहिती होतं आणि त्याच्यानंतरच ते मार्केटला समजू शकतात. त्यामुळं ते स्ट्रॅटर्जी सांगतात. आपल्याला काय वाटतं की हे काय दहा मिनटाचा व्हिडिओ आहे, दहा मिनटाची स्ट्रॅटर्जी आपण ऐकू आणि झालं आपण लगे पैसा कमवायला लागू. पण तसं होत नाही मित्रांनो, ते खूप हार्ड असतं, त्याच्यामागे एक्सपिरियन्स लागतो, सायकॉलॉजी लागते, यानंतर ना एक्झिक्युशन स्पीड लागते, सगळं माइंडसेट लागतो त्या टाईपचा, तेच आपल्याला बिल्ड करावं लागतं. तर हे बघा, चार चौघं म्हटले की बाबा यार चला ट्रेडिंग आहे पैसा घालू, त्याच्याने काहीच नाही होणार. तुम्हाला मी अजून पण म्हणतोय की बाबा तुम्ही पैशाच्या चक्करमध्ये येत आहे तर होणार नाही आहे तुमच्याने. तुम्हाला तुम्हाला जर वाटते हे बघा, कोणीही कोणीही मार्केटमध्ये असू, मीही सुद्धा मी सुद्धा मार्केटमध्ये पैसा कमवायलाच येतात सगळेजण, ठीक आहे. पण नंतरनं जेव्हा आपण एकदा एंटर केल्यावरती मार्केटमध्ये जेव्हा आपण घुसतो तेव्हा आपल्याला कळतं की मार्केटमध्ये फक्त पैसा कमवून नाही चालणार आहे. मार्केटमध्ये मार्केट म्हणजे एक बिझनेस आहे. त्याला जर तुम्हाला जर ॲज अ करिअर चूज करायचं आहे तर मित्रांनो त्याला तुम्हाला खूप माइंडसेटनी खेळावं लागेल. म्हणजे तुमची सायकॉलॉजी सगळ्यात मेन, म्हणजे काय मेन सोर्स असेल तुमचं सायकॉलॉजीचं, की बाबा तुमची सायकॉलॉजी काय आहे, तुमचं माइंडसेट काय आहे, की मार्केटला तुम्ही काय समजता आणि काय काय देऊ शकता. तुम्हाला तेवढं ठाम राहावं लागेल तुमच्या स्ट्रॅटर्जीवरती की बाबा हां माझी स्ट्रॅटर्जी आहे, एकदा दोनदा चुकेल पण तिसऱ्यांदा तरी बरोबर येईल. आणि तसंच होतं मित्रांनो, आपण हीच स्ट्रॅटर्जीचं मी कालच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलो. अशा ट्रॅप्समध्ये हे बघा, आता इथं एक बिग बार फॉर्म झाली, इथं बरोबर एंड म्हणजे काय म्हणतोय मी, इथं एक टार्गेट दिलं पण तेवढं काय प परफेक्शन नाही दिसत आहे, ठीक आहे. हे बघा इथं एक बिग बार तयार झाली. बिग बार म्हणजे मित्रांनो हे बघा एका स्कॅल्परसाठी बिग बार्स म्हणजे हे बघा, मी तरी एवढं झूम करून पाहत असेल. हे बघा इथं एक बिग बार झाला पण इथं हे बघा स्टॉप लॉस गेला, ठीक आहे. असं असतं, तुम्ही जेव्हा ॲक्च्युअल मार्केटमध्ये ट्रेड कराल तेव्हा तुमची सगळी सायकॉलॉजी बिकॉलॉजी सगळी निघते बाहेर. असं असतं. तुम्हाला जेव्हा असं धगधग धगधग होतं तेव्हा कळायला लागतं की यार हां मार्केटमध्ये ट्रेड करणं किती अवघड आहे. जेव्हा तुमचा ॲक्च्युअल पैसा इन्व्हेस्ट होतो तेव्हा कळतं. आता काही काही ट्रेडर्स म्हणतात की पेपर ट्रेडिंग करा, पेपर ट्रेडिंग करा. अरे मी तर म्हणतो पेपर ट्रेडिंग नका करू, तुमचा पैसा जाईल स्टार्टिंगला, ठीक आहे. पेपर ट्रेडिंग करून काहीच होत नाही, तुमचं सायकॉलॉजीच काही यूज होत नाही. तुम्ही म्हणाल हां हां इथं कॅन्डल फॉर्म झाली, इथं ब्रेकआउट झालं तर इथं एंड म्हणजे इकडं जा, आपल्या आपल्या ब्रेकआउट झालं तर इथून जाईल मार्केटवरती, कुठंतरी आपलं टार्गेट हिट होईल. असं नाही होत मित्रांनो. हे बघा पेपर ट्रेडमध्ये फक्त तुमचं नॉलेज यूज होते, पण इथं मार्केटमध्ये नॉलेजपेक्षा महत्त्वाचं असते तुमची सायकॉलॉजी आणि तुमचं माइंडसेट, त्याच्यानुसार चालावं लागतं. आणि ह्या सिरीजमध्ये आपण फक्त तेच सांगतोय की अशा ट्रॅप्सपासून कसं वाचायचं आणि कुठं एंट्री आणि कुठं ॲक्च्युअल एक्झिट करायचं आहे. तर असंच आहेत मित्रांनो, अशा आजची आजच्या मार्केटबद्दल तर मी सांगितलेलं आहे, पण मी आज काय भरपूर काय बोललो, पण अशाच ह्याच्यावरती आपण अजून एक व्हिडिओ बनवू की ज्याच्याने तुमचा माइंडसेट सगळा क्लिअर होऊन जाईल. तर पुन्हा भेटूया उद्या, अशाच तीस तारीख आहे उद्या, उद्या आहे बँकेक्स आणि मिडकॅप निफ्टीची एक्सपायरी. तर उद्या भेटूया अशाच एका अजून एक व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा काहीतरी शिकण्यासारखं वाटलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण होऊन जातं मार्केट मार्केट आहे तर मी सांगतोय जसं होईल तेवढं. माझी काहीच नाही इच्छा मित्रांनो, प्रत्येक घरातून जरी एक ट्रेडर जरी झाला तर खूप चांगली गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रासाठी. पण तुम्ही पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये रिस्क घ्यायला खूप घाबरतात लोक, हेच मेन गोष्ट आहे. त्यामुळंच कुणी ट्रेडिंगच्या पाठीमागं लागत नाही. तर चला पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, बाय बाय, thank you.